तुमच्याकडे जर शंभर आणि दोनशे रुपयांच्या नोटा आहेत का? तुमच्याकडे या नोटा असतील तर वेळीच सावध व्हा, कारण तुमच्या नोटा कधीही चलनातून बाद होऊ शकतात. हे आम्ही म्हणत नाहीये, तर तसा एक मेसेज व्हायरल होतोय. त्यामुळे आता हा दावा खरा आहे की खोटा याची आम्ही पडताळणी केली आणि यावेळेस काय सत्य समोर आलंय पाहूयात.
शंभर आणि दोनशे रुपयांच्या नोटा बंद होणार? आता नवीन नोटा चलनात येणार? viral message मागचं सत्य काय? शंभर आणि दोनशे रुपयांची नोट आता चलनातून बाद होणार असल्याचा दावा करण्यात आलाय. खरंच या दोन्ही नोटा चलनातून बाद होणार का? शंभर आणि दोनशेच्या नोटा चलनातून का बंद होणार आहेत, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. कारण पाचशेची नोट बंद आणि दोन हजाराची नोट चलनात आली, त्यावेळी सुट्ट्या पैशांचे वांदे झाले होते. आता या दोन्ही नोटा बंद झाल्या तर काय होईल? या बदल्यात नवीन नोटा येणार आहेत का? शंभर आणि दोनशेची नोट बंद झाली तर अनेकांना अडचण होऊ शकते. मात्र मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूया. शंभर आणि दोनशे रुपयांची नोट बंद होणार, आणखी नवीन नोटा चलनात येणार, या नोटा चालणार नाहीत. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. पैसे हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. त्यात सर्वसामान्यांना शंभर आणि दोनशे रुपयांच्या नोटा अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आता ऑनलाईन पेमेंटमुळे शहरी भागातील सुट्ट्या पैशांचा प्रश्न सुटलाय, मात्र ग्रामीण भागात अजूनही बऱ्याच ठिकाणी कॅश व्यवहार होतात. एक वेळ मोठी नोट बंद झाली तरी चालेल, मात्र छोटी नोट बंद झाल्यास खरेदीवेळी सुट्टे पैसे नसतील तर प्रचंड अडचण होते. त्यामुळे याची सत्यता पडताळून नक्की या नोटांचं काय होणार आहे ते जाणून घेणं गरजेचं आहे. आमच्या व्हायरल सत्य टीमनं याबाबत अधिक माहिती मिळवली. आमच्या टीमनं थेट आरबीआयशी संपर्क साधला. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूया. शंभर आणि दोनशे रुपयांची नोट बंद होणार नाही. आरबीआय दोन्ही नवीन नोटा चलनात आणणार. नवीन नोटेवर गव्हर्नर संजय मल्होत्रांची सही असेल. जुन्या शंभर आणि दोनशेच्या नोटाही सुरूच राहतील. भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांची स्वाक्षरी असलेली नवीन शंभर आणि दोनशेची नोट जारी केली जाणार आहे. नवीन नोट आधीच्या नोटांसारख्याच असतील. जुन्या नोटाही चलनात राहतील. मात्र नोटा चलनातून बाद होणार असल्याचा दावा आमच्या पडताळणीत असत्य ठरलाय. Bureau report, Saam T V.